मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, S E B C रिझर्वेशनच्या संबंधित अतिशय महत्त्वाचा चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीसचा जी आर हा निघालेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुमती याचिका दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी S E B C आरक्षणास दिलेल्या अंतरिम स्थगितीच्या आदेशास अनुसरून सन दोन हजार वीस एकवीसमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाबाबत करावयाची कार्यवाही आहे. तर मित्रांनो, हा जो जी आर निघालेला आहे, यानंतर या जी आरच्या बाबतीमध्ये ज्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत आणि हा जी आर नेमका काय आहे आणि कशाशी संबंधित आहे ते जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या जी आरचा उद्देश फक्त आणि फक्त फक्त शैक्षणिक संस्थांमधील सन दोन हजार वीस एकवीस प्रवेशाबाबत आहे, ना की भरतीबाबत. हे सर्वप्रथम आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. हा जर जी आर आपण वाचला तर येथे जी शासनाच्या आधिपत्याखालील विभाग आहेत त्यामधील भरती प्रक्रियेशी संबंधित याचा सध्या काही संबंध नाही आहे. एम पी एस सीच्या परीक्षेच्या संबंधित किंवा एम पी एस सीमधील आरक्षणासंबंधितसुद्धा या जी आरचा संबंध नाही आहे. हा जी आर फक्त आणि फक्त शैक्षणिक संस्थांमधील सन दोन हजार वीस एकवीस प्रवेशाबाबत आहे, कारण प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि बरेचसे प्रवेश हे बाकी आहेत. राज्य शासनाच्या समोर मोठा पेच निर्माण झालेला होता आणि त्या अनुषंगाने हा जी आर राज्य शासनाने काढलेला आहे. तर या जी आरच्या माध्यमातून जे शैक्षणिक वर्ष आहे सन दोन हजार वीस एकवीस यामध्ये जे एस ई बी सीसाठी आरक्षण होतं ते आरक्षण काढून घेण्यात आलेलं आहे आणि S E B C उमेदवारांना आता या प्रवेशामध्ये खुल्या प्रवर्गामध्ये सामावून घ्यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, S E B सीसाठी हा मोठा धक्का आहे, कारण त्यांना S E B C प्रवर्गातून जे आरक्षण मिळत होतं ते आरक्षण शैक्षणिक संस्थांमधून कुठेतरी राज्य शासनाने काढलेलं आहे आणि कुठेतरी या प्रवर्गाला दुखावण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. परंतु मित्रांनो, या जी आरला संदर्भ हा मान्य सर्व सर्वोच्च न्यायालयाची जी अंतरिम स्थगिती आहे त्याचा देण्यात आलेला आहे, ते कारण पुढे ठेवण्यात आलेलं आहे. परंतु आपला लढा हा चालू राहणार आहे. लवकरच आपल्याला आरक्षण अबाधित राहावं, मिळावं अशी आपल्या सर्वांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. परंतु हा जी आरसुद्धा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मेडिकलच्या बाबतीमध्ये यावर तोडगा निघालेला आहे, परंतु इन जनरल जे आरक्षण आहे शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेशाचं त्याबद्दलचा हा जी आर आहे आणि त्याबाबत राज्य शासनाने जी आर काढून स्पष्टता व्यक्त केलेली आहे, निर्गमित केलेली आहे. मित्रांनो, धन्यवाद.